हां, घेतले बरं, असू दे. आम्ही ज्याचे दास त्याचा पंढरी वास, तो हा देवाचाही देव, काय कळी काळाचा भेव. तो भगवान परमात्मा सगळ्या देवांचाही देव आहे, म्हणून आपण पंढरपूरला गेलं पाहिजे आणि त्याला शरण गेलं पाहिजे, त्याचं दास्यत्व आपण स्वीकारलं पाहिजे महाराज. तो सगळ्या देवांचा देव आहे, त्याच्याकडं शक्ती आहे, सामर्थ्य आहे, त्याच्याकडं स्वातंत्र्यसुद्धा आहे. सगळ्या पद्धतीची शक्ती, कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम अशी सगळी शक्ती भगवान परमात्म्याकडे आहे. तो सर्वज्ञ आहे, सर्व शक्तिमान आहे आणि म्हणून करता जीवानी त्याला शरण गेलं पाहिजे. इकडं तिकडं न जाता. एका ठिकाणी जगद्गुरु तुकाराम महाराज असं म्हणतायत, शेंदरी हेंदरी दैवते कोणती पूजीभूते खेते, आपुल्या पोटाजी रडते मागती शिते अवदान. अर्थात इकडं तिकडं कोणत्याही देवाला उगं नमस्कार चमत्कार करण्यापेक्षा जी देव आपलंच पोट भरू शकत नाही आणि ती देव जर आपल्याला कुठंतरी कुठं चार पाय दोन पाय मागत असेल तर असल्या देवाला जाऊन आपल्याला काय प्राप्त होणार आहे. म्हणून करता अशाला शरण जा, ऐसी यासी शरण जावे शक्ती जीवे न वंचे. एखाद्याला जर आपण शरण गेलो, आपलं दुःख निवारण करण्याचं सामर्थ्य त्याच्याकडं असलं पाहिजे. एक व्यक्ती आणि त्या ठिकाणी रस्त्याने चालला होता आणि पावसाने भिजलेली भिंत, त्या भिंतीवरचा एक दगड त्याच्या पायावरती पडला. पायावर इतका मोठा दगड पडला, तो दगड काय त्याला उचलता येईना आणि मग रक्तबंबाळ झाला पाय. तेवढ्यामध्ये तो वाट पाहत होता कोणी येतंय का माझ्या मदतीला धावून. आणि मग समोरून एक व्यक्ती आला, तो जरा उदबत्ती पैलवानच होता, काडी पैलवान. आणि त्यानं पाहिलं की याच्या पायावर काय झाले, दगड पडलेला आहे. तो त्याच्याजवळ गेला आणि म्हणायला लागला, अरे अरे अरे, तुमच्या पायावर किती मोठा दगड पडला आहे, किती रक्त सांडायला लागले, तुम्हाला किती वेदना होत असतील. तो म्हणायला लागला, नुसतं दुःख करून काय उपयोग आहे, माझ्या पायावर पडलेला दगड जरा उचलून बाजूला करण्याकरता जरा मला मदत करा. तो म्हटला, अहो असं मला वाटतंय तुमच्या पायावर पडलेला दगड असा अलगद उचलून बाजूला ठेवावा, पण काय करू, आताच मी डॉक्टरकडनं आलोय, डॉक्टरनी सांगितलंय अजिबात वजं उचलायचं नाही. <laughs> अशा व्यक्तीला आपण मदत मागून तरी आपल्याला काही फायदा होईल का? आता डॉक्टर बी काय नमुन्याचे निघाले सांगू, हितले नाहीत बरं का, आमच्याकडलं सांगायला तिकडलं. आणि एक व्यक्ती डॉक्टरकडे गेला, डॉक्टरकडे गेल्यावर डॉक्टरला म्हणायला लागला, डॉक्टर साहेब माझी दाढ दुखायला लागली, दाढ जरा दुखायली, जरा चेक करा. डॉक्टर साहेबांनी चेक केलं. डॉक्टर म्हटले, अरे तुमची दाढ किडलेली आहे, दाढ काढावी लागेल. हां काढा की म्हटला, दाढ काढा. काढा म्हटल्यावर पहिल्या सेकंदाला डॉक्टरनी पहिला समोरचा दात पाडला, दुसऱ्या सेकंदाला दुसरा, तिसऱ्या सेकंदाला तिसरा समोरचा दात पाडला. तो म्हटला, डॉक्टराव का पिढा, इकडं दाढ दुखायली, पुढलं का दात काढायला लागला. अरे जरा दाढ पस्तोर जायला रस्ता तर होती की म्हटलं. <laughs> असा डॉक्टर जर आपल्याला मिळाला तर आपल्याला खऱ्या अर्थाने डॉक्टरकी शिकावी लागेल महाराज.
असू द्या, मला सांगायचं आहे अशा व्यक्तीला आपण शरण गेलं पाहिजे जो आपल्या दुःखातून आपलं सोडवणूक करणार आहे, आपल्याला सुखाची प्राप्ती करून देणार आहे, योग्य मार्गदर्शन आपल्याला त्या ठिकाणी करणार आहे. अशा व्यक्तीच्या खऱ्या अर्थाने संपर्कात गेलं पाहिजे, त्याला शरण गेलं पाहिजे आणि त्याला शरण गेल्यानंच आपल्या खऱ्या अर्थाने दुःखाची निवृत्ती होणार आहे. म्हणून असा सगळ्या देवांचा असणारा देव तो हा देवांचाही देव. हा काय कळीकाळाचा भेव, मग कुणाला भ्यायचं काय कारण आहे? कुणालाच भ्यायचं काय कारण आहे? एक वारकरी, भक्तिविजय ग्रंथामध्ये कथा आहे, एक वारकरी अनागोंदीचा राजा आहे आणि तो वारकरी त्या राजाच्या नगरीमध्ये पायी वारी करत असताना त्या नगरीमध्ये मुक्काम करण्याची वेळ त्या वारकऱ्यावरती येते आणि वारकरी तिथं थांबतो. देवीचं मंदिर, देवीचा भक्त आहे तो राजा, आणि त्या देवीच्या अंगावरती आणि सगळं सोनं नाणं, सगळं देऊळ सगळं सोन्या नाण्यानं मडवलेलं आहे. आणि हे पाहिलं त्या ठिकाणी त्या वारकऱ्यानं. संध्याकाळी झोपला, राजाच्या घरचं जेवण केलं राज्यातलं, पहाटे उठला आणि पांडुरंगाचा काकडा त्यानं चालू केला. उठा जागे व्हारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माता, चुकवा व्यथा जन्माच्या. खऱ्या अर्थाने आपण सुद्धा आपला एक देव करून घेतला पाहिजे. आपुला तो एक देव करून घ्यावा, ते नेविन जीवा सुख नव्हे. कुठेही जावा, कोण्याही तीर्थाला, अयोध्येला गेले तर रामप्रभूला आपण हात जोडले पाहिजे, पांडुरंगाची आमची भक्ती दृढ व्हावी. आपण कुठं गेलो, काशीला गेलो, काशीला गेल्यावर भगवान महादेवाला आपण विनंती केली पाहिजे, पांडुरंगाच्या चरणावरची आमची भक्ती दृढ व्हावी. एकम सद्विप्रा बहुधा वदंती असं शास्त्र आहे. कोण्याही देवाला जा, पण त्या ठिकाणी एका देवावरती निष्ठा आणि श्रद्धा ठेवा. जसं की महाराज म्हणताय, जरी हे आकाश वर पडो पाहे, ब्रह्मगोळ भंगा जाये, वडवानळ त्रिभुवन खाये, तरी मी तुझीच वाट पाहे गा विठोबा. नकरी आणिकांचा पांगिला, नकरी आणिकांचा पांगिला, नामधारक तुझाची अंकिला, नकरी आणिकांचा पांगिला, नाम धारक तुझाची अंकिला. अर्थात एका देवावरती निष्ठा ठेवली त्याचीच कड लावायची. उग आपली निष्ठा सगळी निष्ठा निष्ठेचीच आहे महाराज. इकडून निष्ठायचं, तिकडे निष्ठायचं, तिकडे निष्ठायचं, सकाळी इकडं, दुपारी तिकडं, संध्याकाळी तर तिसरीकडेच, काय असलं हे सगळं. त्यामुळे आपली निष्ठा कशी पाहिजे, भक्कम पाहिजे महाराज. देवावरचीच सांगायला लागलोय मी. आणि मग ती निष्ठा आपली निश्चित रूपानं भक्कम जर असेल तर देवाला सुद्धा आपल्या मदतीसाठी यावं लागतं. त्याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे त्या भक्तिविजय ग्रंथामध्ये आलेलं. ऐका, 2 मिनिटात सांगतो. मग त्या वारकऱ्यानं तिथं मुक्काम केला, काकडा चालू केला. राजा म्हणायला लागला, आमच्या राज्यातलं खाल्लं, आमच्या देवीच्या मंदिरात राहिला आणि देवीचं तर काय म्हणला नाही, पांडुरंगाचंच गुणगान करायला चालू केलं. आणि असं कसं काय म्हटले, तू देवीचं काय म्हणायचं का नाही असं म्हटल्यावर मग तो म्हणायला लागला, हे बघा, तुम्ही जरी मंदिर सोन्याचं त्या ठिकाणी देवीच्या अंगावर सोनं नाणं मडवलेलं असेल, पण आमच्या पांडुरंगाचं नुसतं पंढरपूर त्या ठिकाणी मंदिर सोन्याचं नाही, आखं पंढरपूर सोन्याचं आहे म्हटलं. वारकरी बी लय तावातला होता ह्या परिसरातला. आणि मग सगळं पंढरपूर सोन्याचं आहे आणि ही तुमची दिवी आहे, एवढ्यावर थांबावं का नाही वारकऱ्यानं? ती पुढं म्हणला, तुमची ही दिवी आहे का नाही सोन्यानं मडवलेली, तिथं झाडलोट करायला असती म्हणला. असं पुन्हा तिथं राजाला असा राग आला, म्हणला तुझं पंढरपूर सोन्याचं असू दे, पण आमच्या देवीला झाडलोट करायला होतो काय? आणि चल म्हणला बस घोड्यावर, तुला दाखवतो, पंढरपूर जर सोन्याचं नसू दे आणि आमची तिथं देवी जर झाडलोट करायला नसू दे, तुला सुळावरच देतो. आता वारकऱ्याला घामच आला की, आणि रुमाल काढला आणि पुसायला चालू केला. वारकरी पण निष्ठावान होता, त्यानं देवाचा धावा चालू केला. पांडुरंगे येवो पांडुरंगे, जीवाचे जीवलगे येवो पांडुरंगे, पांडुरंगे येवो पांडुरंगे, ये ग ये ग विठाबाई माझे पंढरीचे आई, भीमा आणि चंद्रभागा तुझ्या चरणीच्या गंगा. असा धावा त्यानं केला. त्यावेळा मग पंढरपूर जवळ आलं आणि पंढरपूर जवळ आल्यानंतर त्या राजानं पाहिलं, झळझळीत सोनसळा, कळस दिसतो सोजवळा, बरवे बरवे पंढरपूर विठोबा रायाचे नगर. सगळं पंढरपूर सोन्याचं दिसायला लागलं. मग वारकऱ्याला अजून जोर चढला. वारकऱ्याला कसं काय म्हटलं, आहे का नाही, हा पंढरपूर सोन्याचं आहे का नाही? राजा म्हटला एवढ्यावर नाही बघायचं, पंढरपूर सोन्याचं, आमची देवी जर तिथं झाडलोट करताना नसू दे, मग बघतो म्हटला तुझं. आता पुन्हा वारकऱ्याला पंचायत पडली. पुन्हा मग पंढरपूरमध्ये गेल्यानंतर आतमध्ये रावळात गेल्यानंतर पाहतो तर काय, साक्षात त्या ठिकाणी देवी माता आणि झाडलोट करण्याचं. भक्तासाठी देव काय काय करतो महाराज. उंच नीचता ही नेने भगवंत, तिष्ठे भावभक्ती देखून या, दासी पुत्र कन्या विदुराच्या बक्षी, दैत्या घरी रक्षी प्रल्हादासी. भक्तानं शब्द दिला की देवाला तू पूर्णच करावा लागतो. म्हणून तुम्हाला भक्तासनी सांगतो, उगाच कोणाला काय बी शब्द देत जाऊ नका, भक्ताचं सांगायला लागलोय. आणि मग त्या ठिकाणी देवी माता साक्षात झाडलोट करताना पाहिली आणि मग राजाला त्या ठिकाणी विश्वास पटला. म्हणजे काय, सगळ्या देवांचा देव कोण आहे? तो हा देवांचाही देव, काय कळीकाळाचा भेव. का हो महाराज तुम्ही सांगताय म्हणून आम्ही खऱ्या अर्थाने जर त्याला शरण गेलो तर हे खरं नाही म्हटले. तुमच्या अगोदर कुणी काय त्याचं वर्णन केले का? महाराज म्हटले वेद जया गाती श्रुती म्हणती नीती नीती. वेदांनी त्याचं काय केलंय, वर्णन केलेलं आहे, त्याचं वर्णन केलं आहे. भगवान परमात्म्याचं वर्णन त्या श्रुतीमातेनं केलं आहे, त्या भगवान परमात्म्याचं वर्णन शास्त्रांनी पुराणांनी केलेलं आहे. आणि म्हणून करता मी सांगतोय म्हणून ऐकू नका, त्यांनी शास्त्रांनी वर्णन केलं म्हणून ऐका. बरं समजा तुमच्या सांगण्यामुळं आम्ही पंढरपूरला गेलो बी समजा आणि त्याची आमची भेट जर झाली तर तो आम्हाला ओळखू येईल का? कसं ओळखायचं आम्ही त्याला? देव कसा ओळखावा महाराज? ऐका, ओळखीला हरी धन्य तो संसारी. अशा पद्धतीनं नाथ महाराजांनी त्यांच्या हरिपाठामध्ये वर्णन केलेलं आहे. जो देवाला ओळखतो तो संसारातला धन्य आहे म्हटले. ऐका, दोन रूपाचं वर्णन आहे. रुपडे हे तत्वबीज, तुका म्हणे निज रुपडे हे तत्वबीज. कसं आहे, सगुणातलाही देव आहे, निर्गुणातलाही देव आहे, दोन्ही तत्व एकच आहे महाराज. फक्त माऊली ज्ञानेश्वर महाराज म्हणतायत, तुझं सगुण म्हणो की निर्गुण रे, सगुण निर्गुण एकू गोविंदु रे, तुझं सगुण म्हणो की निर्गुण रे. सगुण आणि निर्गुण एकच आहे, व्यक्त आणि अव्यक्त हे तुची एक निभ्रांत. भक्ती पाविजे व्यक्ता व्यक्त योगे. भक्तीच्या मार्गाने गेला तर व्यक्त रूपाला प्राप्त होशील आणि योग मार्गाने गेला तर अव्यक्त रूपाला प्राप्त होशील. अर्थात व्यक्त सगुण आणि निर्गुण अनेक त्या ठिकाणी भगवान परमात्म्याची अनेक रूपं जरी असली तर निर्गुणातल्या देवाला सुद्धा सगुणात यावं लागतंय. याचं कारण सांगायचं म्हणजे असं, तीन पद्धतीची त्या ठिकाणी सत्ताशास्त्राने वर्णन केलेली आहे. एक परमार्थिक सत्ता आहे, एक व्यावहारिक सत्ता आहे, एक प्रातिभाषिक सत्ता आहे. अगदी सोपं सांगायचं म्हणजे परमार्थिक सत्तेमध्ये देव येतो, संत येतात असं गृहीत धरा. व्यावहारिक सत्तेमध्ये तुम्ही आम्ही येतो असं गृहीत धरा. आणि प्रातिभाषिक सत्तेमध्ये स्वप्नातले पदार्थ येतात असं गृहीत धरा. थोड्या वेळापुरता ऐका. पण या सत्तेचा एक नियम आहे. काय नियम आहे? तर समान सत्तेमध्ये साधक बाधक व्यवहार होतो, विषम सत्तेमध्ये साधक बाधक व्यवहार होत नाही, असं शास्त्र आहे. आता हे साधक बाधक म्हणजे काय पुढं सांगतो ऐका. एखाद्या वेळेला पूर्वी म्हणण्यापेक्षा आताच गृहीत धरा, एखादा व्यक्ती जर झोपला, झोपलेल्या व्यक्तीच्या जर उशाला पाण्याचा तांब्या म्हणा बाटली म्हणा भरून ठेवली आणि तो व्यक्ती झोपी गेल्यानंतर त्याला स्वप्न पडलं. स्वप्न पडल्यावर तो व्यक्ती गेला जंगलामध्ये स्वप्नामध्ये आणि स्वप्नात त्याचं आणि लांडग्याचं युद्ध झालं. आता माणूस लय शूरवीर होता सोलापूरचा आणि मग त्यानं लांडगा ठार केला. <laughs> लांडगा ठार केल्यानंतर त्याला तहान लागली महाराज. तहान लागल्यानंतर आता तो पाणी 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 करायला लागला, व्याकुळ झाला पाण्यानं, इकडं तिकडं पाणी शोधायला लागला. मला तुम्हाला विचारायचं आहे, पाणी त्याच्याजवळ नाही का? पाणी त्याच्या उशाला आहे ना, मग त्या पाण्यानं त्याची तहान जाईल का? जाणार नाही. याचं कारण असं आहे, ते पाणी व्यावहारिक सत्तेतलं आहे, त्याला जी लागलेली तहान आहे ती स्वप्नातली म्हणजे प्रातिभासिक सत्तेतली आहे. समान सत्तेमध्ये साधक बाधक व्यवहार होतो, विषम सत्तेमध्ये साधक बाधक व्यवहार होत नाही. स्वप्नातली तहान घालवायची असेल तर विहीर कुठं खांदावी लागेल? स्वप्नामध्ये खांदावी लागेल. कुणाच्या बी रानात खांद, पण स्वप्नातच खांद असं आहे. आणि त्याच्याशिवाय तुझी तहान भागणार नाही. आणि त्याला व्यवहारातलं पाणी काही कामाचं नाही. अजून सोपं, पूर्वी गावामध्ये सिनेमे यायचे, सिनेमा पिक्चर यायचा, पडद्यावरती सिनेमा, रामायणाचा, महाभारताचा. पूर्वीचा काळ खूप वेगळा होता, तुम्हाला माहिती आहे चांगलं. आता तरी आम्ही नवीन पिढी आहे, पण पूर्वीचा काळ महाराज रस्ते साधे होते, माणसंसुद्धा साधी होती. पूर्वी रस्ते साधे होते, माणसंही साधी होती. आता रस्ते डांबरी झालेत, माणसंसुद्धा डांबरट झाली. काय फरक पडलाय महाराज. पूर्वीचा काळ, पूर्वी जर एखादं लेकरू झोपत नसेल ना, त्याची आई त्याच्यासाठी अंगाई गीत गायची. गाय झोपली गोठ्यात, घरट्यात चिऊताई, परसात वेलीवर झोपल्या ग जाई जुई, जगा वेगळी ही ममता, हो जगा वेगळी ही ममता, जगा वेगळी अंगाई. आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही, निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. तेव्हाची आई आई लहान लेकरासाठीच म्हणत होती आज माझ्या पाडसाला, का म्हाताऱ्या माणसाला म्हणत होती आज माझ्या पाडसाला?
तेव्हाची आई लेकरासाठीच म्हणत होती. आताची आई सुद्धा लेकरालाच म्हणते आज माझ्या पाडसाला. पण काय करावं, आताची आई अंगाई गीत गात नाही लेकरासाठी, त्याच्या हातात मोबाईल देते, पप्याला कार्टून दाखवती, पप्या मग कार्टूनच्या नादी लागते आणि पुन्हा पप्या मोबाईल सोडत नाही, म्हणून ती पप्याची आई पप्याला ठोक ठोक ठोकती. आता मला सांगा, चूक आईची आहे का पप्याची आहे? आईची आहे. मग कुणाला मारलं पाहिजे? आईला? <laughs> अर्थात चूक आईचीच आहे महाराज. म्हणजे आपण लेकराला जसं वळण लावतो तसंच लागत असतं. मला एवढं सांगायचं आहे, पूर्वीच्या काळात सिनेमा आला, त्या गावामध्ये पडद्यावरती सिनेमा आला रामायणाचा, आणि हनुमंतरायांनी त्या ठिकाणी उड्डाण केलं, त्या पडद्यावर दिसायला लागलं सगळ्या गावकऱ्यांना, जय श्रीराम. हनुमंतरायांनी उड्डाण केलं, लंकेमध्ये गेले, सीतामातेचा शोध लावला आणि सगळी लंका त्या ठिकाणी लंकेला आग लावली आणि लंका धडा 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 जळायला लागली. सगळी माणसं म्हणली आता गाव काय आपलं राहत नाही. ज्यांनी त्यांनी घागरी उचलल्या, बादल्या उचलल्या, पाणी आणायचं की फेक पडद्यावर पाणी आणायचं. ती पडद्याचा मालक म्हणला कुठलं नमुना आहे ते, म्हणला कुठलं धरून आणले त्यांना काय कळतं का नाही म्हणला. त्यांना विचारलं ए कुठल्या गावचा होते, म्हणली इथलं जाऊ सोलापूर भागातलं म्हणले. <laughs> सगळ्यांना बाजूला केलं, सगळी लंका भस्मसात झाली. पण पुन्हा माणसं सगळी जमली, बघितलं सगळी लंका जळाली ह्या पडद्यावर, पण पडद्याला कुठं डाग सुद्धा नाही. पडदा होय वा कोणच्या कंपनीचा पडदा आहे म्हणली. <laughs> आता मला सांगा, पडद्यावरती जळणारा जो अग्नी होता तो खरा होता का? प्रातिभासिक सत्तेतला होता. पण प्रातिभासिक सत्तेतला अग्नी जसा व्यावहारिक सत्तेतला पडदा जाळू शकत नाही, तसं निर्गुणातलं तत्व व्यावहारिक असलेल्या संताला भेट देण्याकरता त्याला अडचण येते. म्हणून साधक व्यवहार होण्याकरता निर्गुणातलं तत्व ते सोडतं आणि संतांना विठू माझा लेकुरवाळा संगे लेकुरांचा मेळा, भक्तांना भेटतो, रावणाचा वध करतो, कंसाला ठार करतो, असा असणारं भगवान परमात्म्याचं स्वरूप आहे. तुका म्हणे निज रूपडे हे तत्वबीज, तो हा देवाचा हे देव, काय कळी काळाचा भेव. झालेली सेवा, आता वेळ संपली का नाही? का नाही? कसं आहे, ताकापुरतं रामायण असलेलं बरं असते. आमचे परमपूज्य गुरुवर्य कुरेकर बाबा पाठामध्ये एक उदाहरण सांगत असते, सांगतो तुम्हाला, ऐका 2 मिनिटाचं आहे. काय म्हटले, दोन मैत्रिणी होत्या गावामध्ये, दोन मैत्रिणी, आणि त्या एका मैत्रिणीच्या घरी चांगलं दही दूध तूप असायचं, ताक असायचं, आणि दुसऱ्या मैत्रिणीच्या घरी काय गाई म्हशी नव्हत्या. जिच्या घरी गाई म्हशी नव्हत्या तिच्या घरी अचानक दुपारी पाहुणे आले. अचानक पाहुणे आले. आता पूर्वी काय फोन मिस कॉल वगैरे व्हॉट्सअप वगैरे काय नव्हतं. अचानक पाहुणे आले, पत्रही नाही काही नाही, अचानक पाहुणे आले. मग तिनं विचार केला, आता घरामध्ये भाकरी आहेत, पाहुण्यांना भूक लागली आहे, आता भाजी करायची म्हटलं तर वेळ जाईल. म्हणून तिनं काय केलं, तांब्या घेतला, तांब्याच म्हणतात ना इकडं, तांब्या घेतला आणि जिच्याकडं ताक होतं का नाही, जिच्या घरी म्हशी होत्या तिच्याकडं गेली आणि म्हटली, अगं सकू, अगं जरा माझ्या घरी पाहुणे आलेत, तू जरा काय कर, मला ह्या तांब्यात काय कर ताक दे, म्हणजे पाहुणे काय करतील, ताकन भाकरी खातील. आणि मग तिनं ते तांब्या घेतला आणि म्हटली, का गं म्हटली गंगू, तू रोज तिथं मंदिरात रामायण ऐकायला जाते, मला थोडं रामायण सांगशील का? होय म्हटली, रामायण सांगते, ताक आण म्हणली. आधी गेली आतमध्ये आणि तिनं तांब्यामध्ये किती ताक आणावं, एक कप बरंच ताक आणलं बघा, तांब्यामध्ये एकच कप ताक आणलं. आणि म्हणली हे बघ ही ताक, आणि सांग म्हटली मला रामायण, आता तुला ताक दिले. ती म्हटली हे बघ ऐक म्हटली, अयोध्येचा राजा राम अधो राम तपोवनादि गमनम हत्वा मृगन कांचनम वैदेही हरणम जटायु हरणम
यथादी रामायण.
सुग्रीव संभाषणम वाली निर्दलनम समुद्र तरणम लंकापुरी दाहनम पश्चात रावण कुंभकर्ण हननम एतद्धी रामायणम. तिनं सगळं रामायण एका मिनिटातच सांगितलं. अयोध्येचा राजा राम, त्याला जावं लागलं वनात, दशरथाचा पुत्र राम वनात गेला. इकडं म्हटले तिकडं सीतेचं काय झालं, हरण झालं, रावण ठार केला आणि सीतेला परत आणलं आणि झाला राज्याभिषेक आणि झालं म्हटली रामायण. आणि ती म्हटली अगं गंगू एवढंच का म्हटली रामायण, आणि ताक किती दिलंय म्हणली तुम्हाला. <laughs> याला म्हणायचं ताकापुरतं रामायण. हे गुरुवर यांनी सांगितलेलं सांगतो बरं का तुम्हाला, हे माझ्या अंगचं नाही. आणि मग हे तशा पद्धतीने आता वेळ झालेली आहे आणि तुम्ही लांबून परगावून आलेली माणसं आहे, तुम्हाला सुद्धा अजून जाऊन पुन्हा बरीचशी कामं असतील. आता का सगळा पिरियड तसा आहे, तुम्हाला कामं करावी लागते, त्यामुळे मी तुम्हाला सोडतो लवकर. म्हणून तुका म्हणे निज रूपडे हे तत्वबीज, तो हा देवाचा हे देव काय कळी काळा जाऊ. हे सगळं पंढरीचं महात्म्य सांगितलंय. आता पंढरपूरला आपण गेलं पाहिजे का नाही? नाही <laughs> गेलं पाहिजे. तुका म्हणे निज रूपडे हे तत्वबीज, तो हा देवाचा हे देव काय कळी काळाचा भेव. ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.